आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पाटकुळ या गावामध्ये हा जो आम्ही आजपर्यंत खरं तर ओबीसी मेळावे घेत होतो, पण आज इथं बहुजन मेळावा आणि बहुजन एकत्रीकरणाचा मेळावा साजरा होतोय. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या समतेच्या पिवळ्या वादळामध्ये आज निळं वादळ सुद्धा सामील झाले आणि हा खरा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आज या पाटकुळच्या संयोजकांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे. आता खऱ्या अर्थानं पाटकुळच्या काही संयोजकांची मी नावं घ्यावीत, कारण किती वेळ चालणार आहे ते फटाके हा पाटकुळ गावच्या पंचक्रोशीमधल्या, मग ते पेनूर असेल, टाकळी सिकंदर असेल, सौंदणे असेल, फुलचिंचोली असेल, शेज बाबागाव असेल, अंकोली असेल, कोनेरी असेल, पुळूज असेल, नारायण चिंचोली असेल, परमेश्वर पिंपरी असेल, खंडाळी असेल आणि आजूबाजूच्या वाड्या वस्त्या, ईश्वर वाठार, अजून सांगा अनेक गाव आहेत, कोनेरी, अजून हा नजीक पिंपरी, अजून हा पुळूजवाडी, अजून आता एकदा नावं घेऊन टाका सगळ्यांची. पुळूजवाडी, देगाव, देगाव, अजून कोण? हा बटान, बटान पैलवान आले तुम्ही इथं. बर ऐका ऐका, लांबोटी, मोहोळ, मोहोळ तालुक्यातील सर्व, मोहोळ तालुक्यातील सर्व. अरे हे सोलापूर आहे. आणि काय जण म्हणतात अरे हाके सर तिकडं मराठवाड्यातच येतंय. आता इथं आमचा एक मित्र ढाण्या वाघ काळूरामजी चौधरी बारामतीवरून आलेत, आमचे पप्पू मसाळ आलेत, बरोबर आहे का माऊली? फलटणवरून आलेत, हा सांगोला. हे बघा सगळे, हे बघा इथं जे जमा झालेले आहेत हे सगळे नेते आहेत, नेते. आणि हे नेते साधे सुधे नेते नाहीत, परिवर्तनाच्या चळवळीमध्ये लढणारे नेते आहेत. खऱ्या अर्थानं पुळूज गावातल्या या सगळ्या संयोजकांचा आभार मानावं तेवढं कमी आहेत, पण एक दहा पंधरा नावं आहेत, ती नावं घ्यावीच लागतील आणि ज्यांची नावं घेतली नाही त्यांनी अजिबात राग मानायचा नाही, बरोबर आहे का? कारण हा सुरेख असा कार्यक्रम. आता आम्ही इथं उभं राहिलो, एवढा मोठा हार आणला यांनी, अरे आम्ही कुठल्या आमदाराची पोरं नाही, खासदाराची पोरं नाही, गावगाड्यातली पोरं आम्ही. आणि या कार्यक्रमाला आल्यावर एक जाणवलं बरं का लिंगे साहेब, या कार्यक्रमाला आल्यावर एक जाणवलं की पोलीस डिपार्टमेंटचा एवढा फौज फाटा का लावला असेल बरं? अरे आम्ही काय, दोन मिनिटं दोन मिनिटं आपले बांधव आहेत ते, आपले बांधव आहेत, पण आपण काय आतंकवादी आहोत? आपण काय अफगाणिस्तानमधनं पाकिस्तानमधनं आलोय? अरे आपण गावाच्या गाव तुमची गावाच्या गाव, आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आमच्या भूमीमध्ये आता आमचा पाटील नावाचा हा हिंद केसरी पैलवान इथं बसलाय. हिंद केसरी म्हणतोय आम्ही, आम्ही उगाच म्हणत नाही, हिंद केसरी पैलवान इथं बसलाय. अरे आमचे पोरं जर रस्त्यावर उतरली ना, एक एक वाघ जर उतरला ना, अरे कुठं पळून जातेली. आम्हाला संरक्षणाची वगैरे गरज नाही, अजिबात गरज नाही आम्हाला संरक्षणाची. आणि या पाटकुळ गावामधल्या काही मंडळींची मी नावं घेतो इथं, त्यांनी परिश्रम घेऊन हा सोलापूर जिल्ह्यातला पहिला मेळावा लावलाय. या पुळूजकरांचं आभार जेवढं मानावं तेवढं कमी आहे. त्यामध्ये आमचे दिलीप भगवान काळे असतील, आबासाहेब शिंदे असतील, बाळासाहेब वसेकर असतील, सचिन गावडे, बशीर मुजावर, नवनीत अनुसे, शंकर जाधव, रवी माळी, भैया सलगर, सुरेश सोपान कांबळे, त्याचबरोबर नितीन वसेकर, आमचे अतुल भैया शिंदे, सुनील सुतार, आमचे दत्ता निखिल कांबळे साहेब, अरविंद काळे, नाना सलगर, माधवराव बिचकुले, त्याचबरोबर सागर गावडे, नवनाथ रघुनाथ आडेगावकर, धनाजी काळे, पोपट काळे, कालिदास वसेकर, चंद्रकांत धोत्रे, गणेश नामदेव, सुनील परदेशी, इम्तियाज मुलानी, हनुमंत लोहार, लक्ष्मण लोंढे, शिवाजी लोंढे, रामभाऊ लोंढे. आणि आमचे मित्र अनेक वेळा ज्यांच्यावरती हल्ले झाले ते आमचे शंकरराव वाघमारे साहेब, सगळ्यात शेवटी नाव घेतलं त्यांचं. असे अनेक मंडळी आहेत. आता मला मूळ भाषणाकडे यावं लागेल. आता काय आहे, मी बोलणारा माणूस आहे.